अपहरण करून चार कोटी रुपयांची खंडणी मागणारे सराईत गुन्हेगारास पुणे येथून गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. रूपचंद रामचंद्र भागवत व त्याचा भाऊ विष्णू भागवत यांना जुने सीबीएस नाशिक येथून आरोपी नामे राकेश सोनार व पाच अनोळखी व्यक्तीने रूपचंद भागवत व विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून चार कोटी दहा लाख रुपयांची खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून त्र्यंबकेश्वर वाडीवरे मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन रकमेतील दोन कोटी दहा लाख रुपये तात्काळ व्यवस्था करण्यासाठी फिर्यादी यांना सोडून त्याचा भाऊ विष्णू भागवत याचे अपहरण करून घेऊन गेले म्हणून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत हे नाशिक रोड पोलीस ठाण्यात गस्त करीत असताना त्यांना मिळालेल्या माहितीनुसार सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा गुन्हा घडल्यापासून मध्य प्रदेश व मुंबई पुणे या भागात आपले अस्तित्व लपवून फिरत असून सध्या तो पुणे परिसरात जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो अशी माहिती मिळाली. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी पवार, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण यांना पुणे येथे रवाना केले. पोलीस पथकाने पिंपरी चिंचवड पुणे येथून हिंजवडी परिसरातून जुन्या गाड्या खरेदी विक्री करणारे व गॅरेज कामे करणारे यांच्याकडे चौकशी केली. आरोपी राकेश सोनार हा सुसगाव हिंजवडी येथे भाडोत्री राहत असल्याची माहिती काढली असता स्थानिक लोक व गुप्त बातमीदार यांच्याकडून तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून राकेश यास सीताफीने ताब्यात घेण्यात आले व पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मंगल गुंजाळ, राकेश सावकार, सुनील अडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.